राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला. आहे कुणाचं योगदान लाल किल्ल्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल किल्ल्याच्या गाडीला.
मुंबईला रवाना होत आहे, काय सांगाल, मुख्यमंत्री कोण असेल?
पक्ष ठरवेल तो मुख्यमंत्री होईल. पण आमची 3 तारखेला पक्षाची बैठक आहे, त्याच्यात पक्ष नेत्याची निवड होईल. त्याच्यानंतर सगळे
May I have your attention, please?
भाऊ, आपल्या मंत्रिपदाबद्दल सर्वांचं लक्ष लागून आहे, काय सांगाल?
012 Nashik Badnera MEMU is arriving shortly on platform number 5.
काय हे नाही आहे, पक्षाचे ठरेल ते final असतं. याच्यामध्ये काही मला काही me ठरवेल किंवा लोक सांगतात त्याचा होत नसतं. पक्षाला जे योग्य वाटेल ते पक्ष करत असतो.
कृपया ध्यान दीजिए.
भाऊ, आपल्या मनातला मुख्यमंत्री कोण असेल?
0 1 2 1 2 नाशिक
माझ्या मनात देवेंद्रजी फडणवीस माझे मुख्यमंत्री, मला आवडते मुख्यमंत्री.
ओके. हो, बैठकीत नेमकं काय होणार, काय माहिती आहे?
Badnera MEMU कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 5 पर आ रही है.
काहीच माहीत नाही आम्हाला. आता बैठक उद्या होणार होती, पण ती आता 3 तारखेवर गेली आहे. त्याच्यामुळे आता जे बैठकीत होईल ते कळेल.
कृपया लक्ष द्या.
जे काही पक्ष सांगेल ते आम्हाला मान्य आहे.
012 1 2 नाशिक
तुमचा समावेश शपथविधीमध्ये असेल?
ते काय सांगता येत नाही आता.
बडनेरा मेमू थोड्याच वेळात
ते असं काहीच नाही, मी आमदार याच्यात मी सुखी आहे.
नाही, मुख्यमंत्र्याच्या शपथविधीला तुम्ही असाल?
प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर येत आहे.
हो, मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीमध्ये आम्ही असणार 5 तारखेला.
May
हसून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वादा केला. हसून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वादा केला. गुणपती.
सिकंदर ही दोस्तों कहलाता है, हारी बाजी को जीतना जिसे आता है। निकलेंगे मैदान में जिस दिन हम झूम के, धरती डोलेगी ये कदम चूम के। निकलेंगे मैदान में जिस दिन हम झूम के, धरती डोलेगी ये कदम चूम के। वो सिकंदर ही दोस्तों कहलाता है।
ठासून नाही रे ठासून आला, भल्यांचा वांदा केला. अजून नाही रे काजून आला, भल्या भल्यांचा वांदा केला. त्याला बघून बत्ती गुल पॉवरफुल.
बैलगाडा नाही आपला, आपला हाय ह्यो रणगाडा. समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजावाजा. शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. आता एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.